नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 30 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळे आहेत? याच्यामध्ये थोड्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कन्फ्युजन झालेलं आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक डी 5 या ठिकाणी एकूण महाराष्ट्रामध्ये जागतिक वारसा स्थळे आहेत. कोणकोणते आहेत तर लिहून घ्या. अजिंठा वेरूळ हे सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळ आहे. घरापुरी एलिफंटा लेणी ही सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळ आहे. CST Mumbai सांस्कृतिक आहे. पश्चिम घाट नैसर्गिक आहे. मुंबईचे व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेको वास्तुशिल्प हे सांस्कृतिक आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? टिंबटिंबने खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025च्या पहिल्या टप्प्यामध्ये अव्वल स्थान मिळवलेले आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाने जे काही खेलो इंडिया हिवाळी खेळ चालू आहे 2025 मधील याच्या पहिल्या फेजमध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. 1 नंबरला आहे लद्दाख, 2 नंबरला आहे तमिळनाडू, 3 नंबरला आहे महाराष्ट्र आणि 4 नंबरला आहे तेलंगणा. लक्षात घ्या, 2 फेजमध्ये, 2 टप्प्यामध्ये या ठिकाणी हे हिवाळी खेळ होणार आहेत. पहिला टप्पा झालेला आहे आणि दुसरा टप्पा या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे. ठीक आहे, ही जी काही रँकिंग आलेली आहे खेलो इंडिया विंटर गेम्सची, याच्यामध्ये कोणत्या प्रदेशाने किती मेडल जिंकले याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या. तर अव्वल स्थानी आहे 1 नंबरला आहे लद्दाख. लद्दाखने टोटल 7 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 4 सुवर्ण आहेत, 2 रौप्य आहेत आणि 1 कांस्य आहे. 2 नंबरला आहे तमिळनाडू. तमिळनाडूने टोटल 5 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 3 सुवर्ण आहेत आणि 2 रौप्य आहेत. 3 नंबरला आपला महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राने टोटल 10 पदके जिंकले, त्याच्यामध्ये 2 सुवर्ण आहेत, 4 रौप्य आहेत आणि 4 कांस्य आहेत. 4 नंबरला तेलंगणा आहे आणि 5 नंबरला कर्नाटक आहे. हे जे काही खेलो इंडिया जे काही विंटर गेम्स आहेत 2025ची आवृत्ती 2 टप्प्यामध्ये आयोजित केलेली आहे. पहिला टप्पा 23 ते 27 जानेवारी दरम्यान होता लद्दाखमध्ये, तर दुसरा टप्पा 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये होणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. सध्या लद्दाख 4 सुवर्ण, 2 रौप्य आणि 1 कांस्य पदकांसह खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025च्या पदक तालिकेमध्ये आघाडीवरती आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पाहूया पुढचा प्रश्न.
कोणत्या राज्यातून इस्रोच्या 100व्या प्रक्षेपणाने NVS-02 हा जो काही सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे, कक्षेमध्ये पाठवण्यात गेलेला आहे किंवा आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये श्रीहरिकोटा या ठिकाणावरून इस्रोच्या 100व्या प्रक्षेपणाने NVS-02 उपग्रह कक्षेमध्ये पाठवण्यात आलेला आहे. क्लिअर? या ठिकाणी कोणाचं हे 100वं प्रक्षेपण होतं? तर इस्रोचं. तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. टिंबटिंब हा ICC cricketer of the year ठरलेला खेळाडू आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जसप्रीत बुमरा असं त्या खेळाडूचं नाव आहे. हा खेळाडू या ठिकाणी ICC cricketer of the year हा या ठिकाणी प्लेअर ठरलेला आहे. हे जे काही ICCचे अवॉर्ड्स आहेत त्याच्यातील काही महत्त्वाचे अवॉर्ड्स आहेत जे की तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. पहिला अवॉर्ड लिहून घ्या, क्रिकेटर ऑफ the year. याच्यामध्ये पुरुषांच्या कॅटेगरीमध्ये जसप्रीत बुमरा यांना या ठिकाणी हे अवॉर्ड मिळालेलं आहे आणि महिला कॅटेगरीमध्ये अमेलिया केर, ज्या की ऑस्ट्रेलियन महिला खेळाडू आहेत, त्यांना या ठिकाणी क्रिकेटर ऑफ the year हा अवॉर्ड मिळालेला आहे. 2 नंबरचा महत्त्वाचा अवॉर्ड आहे men's test cricketer of the year, हा देखील जसप्रीत बुमरा यांना या ठिकाणी मिळालेला आहे. 3 नंबर कॅटेगरी आहे ODI cricketer of the year, याच्यामध्ये महिलांच्या कॅटेगरीमध्ये स्मृती मंधाना यांना या ठिकाणी हा अवॉर्ड मिळालेला आहे. 4 नंबरची कॅटेगरी आहे T20 international cricketer of the year, हा पुरस्कार मिळालेला आहे पुरुषांच्या गटामध्ये अर्शदीप सिंग यांना. आणि या ठिकाणी या अशा प्रकारचे 4 ज्या काही महत्त्वाच्या कॅटेगरी आहेत याच्यावरती तुम्हाला हमखास प्रश्न विचारला जाणार ICCच्या अवॉर्डच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न, नीती आयोगाने जाहीर केलेल्या राजकोषीय आरोग्य निर्देशांकमध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या या ठिकाणी राज्याने नीती आयोगाने जाहीर केलेल्या राजकोषीय आरोग्य निर्देशांकमध्ये या राज्याने अव्वल स्थान मिळवलेले आहे. 1 नंबरला आहे ओडिसा, 2 नंबरला आहे छत्तीसगड, 3 नंबरला आहे गोवा आणि 4 नंबरला आहे झारखंड. हे अनुक्रमे तुम्हाला या ठिकाणी ही रँकिंग लक्षात ठेवायची आहे. हा जो काही राजकोषीय आरोग्य निर्देशांक आहे तो कोणत्या आयोगाने जारी केलेला आहे? तर नीती आयोग. तर नीती आयोगाबद्दल लगेच आपण चर्चा करूया. नीती आयोग याचा फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. स्थापना झाली 1 जानेवारी 2015ला.
नेहमी लक्षात ठेवायचं, नीती आयोगाचे जे काही अध्यक्ष असतात ते वर्तमानमधील पंतप्रधान आहेत. सध्या कोण आहेत तर माननीय नरेंद्र मोदीजी. उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि CEO आहेत BVR Subramaniam. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या दोन देशांनी जानेवारी 2025 मध्ये द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी नवीन उपक्रमांची या ठिकाणी घोषणा केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत आणि इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांनी द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी अनेक मुद्द्यांवरती चर्चा केलेली आहे. दोन्ही बाजूंनी आरोग्य सहकार्य, डिजिटल पायाभूत सुविधा आणि संरक्षण सहकार्य या क्षेत्रामध्ये अनेक सामंजस्य करारावरती स्वाक्षऱ्या झालेल्या आहेत. या ठिकाणी भारत आणि इंडोनेशिया या दोन देशांनी जानेवारी 2025 मध्ये द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यासाठी नवीन वेगवेगळ्या इनिशिएटिव्हची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये आपण इंडोनेशिया या देशाचा उल्लेख करण्यात आला. इंडोनेशिया ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत प्रबोवो सुबियांतो, राजधानी आहे नुसंतारा आणि चलन वापरलं जातं इंडोनेशियन रुपिया. पाहूया पुढचा प्रश्न. जितेंदर पाल सिंग यांची अलीकडेच कोणत्या देशामध्ये भारताचे नवीन राजदूत अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल या देशाच्या अंतर्गत भारताचे नवीन राजदूत म्हणून जितेंदर पाल सिंग यांची नियुक्ती करण्यात आली. पर्याय क्रमांक सी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रायल ज्या देशाचे अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताचे राष्ट्रीय खेळ 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, उत्तराखंड या राज्याच्या अंतर्गत 38व्या क्रमांकाचे जे काही इंडियन नॅशनल गेम्स आहेत ते आयोजित करण्यात आलं. जर तुम्हाला असं विचारलं कितवं संस्करण आहे तर 38व्या क्रमांकाचं. आणि हे जे काही 38व्या क्रमांकाचं राष्ट्रीय खेळ आहे याचा शुभंकर काय आहे तर लिहून घ्या, मौली, ज्याला हिमालयीन मोनाल या नावाने देखील या ठिकाणी ओळखलं जातं. उत्तराखंड मध्ये हे आयोजित करण्यात आलं आहे. ज्या राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री. आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. उत्तराखंड लक्षात ठेवायचं आहे, UCC म्हणजेच काय, युनिफॉर्म सिव्हिल कोड, बरोबर का नाही? हे लागू करणारं, समान नागरी संहिता कायदा लागू करणारं पहिलं देशातील राज्य ठरलं आहे उत्तराखंड. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. तरुण भारतीय गिर्यारोहक ज्यांचं नाव आहे शिवांगी पाठक यांनी अलीकडेच कोणत्या देशाच्या सर्वोच्च शिखरावरती आपल्या प्यारा भारताचा तिरंगा फडकावलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या.
हरियाणा राज्यातील या तरुण गिर्यारोहक आहेत ज्यांचं नाव आहे शिवांगी पाठक. यांनी ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर माउंट कोसियुस्कोवर भारतीय तिरंगा फडकवून भारताचा 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा केला आहे. जर तुम्हाला असं विचारलं, हे जे काही ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर आहे ज्याचं नाव आहे माउंट कोसियुस्को, याच्यावरती या ठिकाणी याची जी काही मीटरमध्ये उंची आहे ती किती आहे? तर 2228 मीटरमध्ये याची उंची आहे आणि फुटामध्ये विचारलं तर 7310 फूट एवढं याची काय आहे, हाईट आहे, जी काही उंची आहे ती आहे. बरोबर. कोणत्या देशाच्या अंतर्गत? ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न. आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? पर्याय क्रमांक डी 26 जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2025ची थीम काय आहे तर लिहून घ्या, customs delivering on its commitment to efficiency, security and prosperity. बरोबर. तर पर्याय क्रमांक डी 26 जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस, 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंबमधील बांके बिहारी मंदिराला विदेशी योगदान नियमन कायदा FCRA अंतर्गत परवाना मंजूर करण्यात आलेला आहे. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं विचारलं तर वृंदावन या ठिकाणी बांके बिहारी मंदिराला विदेशी योगदान नियमन कायद्याअंतर्गत परवाना देण्यात आलेला आहे. याच्यामुळे काय होणार आहे? तर यामुळे मंदिराला फॉरेन जो काही निधी आहे, विदेशातून येणारा निधी आहे, तो मिळणे शक्य आता या ठिकाणी होणार आहे. हे कुठे आहे? वृंदावन येथील हे मंदिर आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, Doctor Babasaheb Ambedkar International Centre नवी दिल्ली येथे हँडलूम कॉन्क्लेव्ह मंथनचे इनॉग्रेशन कोणी केलेले आहे? पर्याय क्रमांक बी गिरिराज सिंह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला कमेंट करून सांगा, हे जे काही गिरिराज सिंह आहेत यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं खातं आहे, एवढंच कमेंट करून सांगायचं आहे. तोपर्यंत एक पॉईंट लिहून घ्या. हातमाग क्षेत्रातील वाढीसाठी सर्वोत्कृष्ट पद्धती, नवकल्पना आणि धोरणे सामायिक करण्यासाठी विविध भागधारकांना एकाच प्लॅटफॉर्मखाली आणणे, ठिकाणी आणणे हा या कॉन्क्लेव्हचा या ठिकाणी आयोजित करण्याचा मागचा मुख्य उद्देश आहे. शेवटचा प्रश्न, भारत आणि टिंबटिंब यांनी 2025मध्ये कैलास मानसरोवर यात्रा आणि थेट उड्डाणे पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि चीन यांनी 2025मध्ये कैलास मानसरोवर यात्रा आणि थेट उड्डाणे पुन्हा सुरू करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्रीय गृह मंत्रालयाने 2025च्या पद्म पुरस्कारांमध्ये किती पद्मविभूषण विजेत्यांची नावे जाहीर केलेली आहेत? 5, 3, 7 की 10? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.